मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅल्शियमचा वापर कसा केला पाहिजे आणि किती एम एलचा केला पाहिजे आणि कोणत्या जनावरांना आपण ते कॅल्शियम देऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे सम समोरचे शेळीपालनाबद्दलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर मित्रांनो बघा, आपण आपण आपल्या शेळीला कॅल्शियम तर देतो, तर काही जण बाकी बाकी जण त्यांच्या त्यांना शेळीला कॅल्शियम देतात म्हणून आपणही देतो असं काही नाही. तर बघा, बाकीचे असंच करतात की आपल्या शेजारचा त्यांच्या शेळीला कॅल्शियम वगैरे देतो, लिव्हर टॉनिक वगैरे देतो म्हणून आपणही द्यायचं. तर बघा, त्याचे महत्त्व जाणून घेणं आपल्याला खूप महत्त्वाचे असतात. जसं की कॅल्शियममध्ये काय असतं, कॅल्शियमचा वापर आपण कोणत्या गोष्टीसाठी करू शकतो, शेळीला का बरं दिलं पाहिजे, ते दिल्याने फायदा का होतो, हे आपण आधी जाणून घेतलं पाहिजे, नंतरच आपण त्या गोष्टीचा वापर केला पाहिजे. तर बघा मित्रांनो, मेडिकलमध्ये तुम्हाला सहजपणे विरबॅक कंपनीचं ओस्टोवेट कॅल्शियम हे मिळून जातं आणि त्याच्यासोबत मिक्स करायचं विमरल साठ एम एल, म्हणजे एक लिटर कॅल्शियममध्ये साठ एम एल विमरल आपण टाकू शकतो. आता त्या विमरलचा वापर काय आहे, कोणी टाकतं तर कोणी नाही टाकत. तर बघा, विमरलचा वापर केल्याने आपल्या शेळीची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तिच्या दुधामध्ये वाढ होतं आणि तिची भूक वाढण्याची भूक वाढही सुद्धा होऊ शकतो. तर बघा, कॅल्शियममध्ये असतं कॅल्शियम, व्हिटॅमिन बी थ्री आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व अशा बरेच काही गोष्टी असतात ज्या शेळीला आपल्या खूप फायदेशीर असतात. जसं की आता आपण ते गाभण शेळीला जर दिलं तर बघा, आपली शेळी जी गाभण असते तर आपण गाभण शेळीला किती महिन्यापासून दिलं पाहिजे. तर आपली शेळीला आता जसं की तिसऱ्या महिन्याच्या वर की तिसऱ्या महिन्यापासून आपण ते जर शेळीला आपल्या दिलं दोन दिवसा दोन दिवसातून एक दिवस, म्हणजे आज दिलं तर परवाला दिलं असंही चालतं. तर बघा, आपल्या शेळीला तिच्या वजनानुसार पाच एम एलपासून सुरुवात करायची आणि पंधरा एम एल पर्यंत तिला तो डोस द्यायचा. तर बघा, तुम्ही तिच्या खुराकामध्येही देऊ शकता किंवा तिला इं इंजेक्शनही सुद्धा आपण तिला पाजू शकतो. खुराकामध्ये जर द्यायचं असेल तुम्हाला तर बघा, तिला सवय नसल्यामुळे आपण तिच्या खुराकामध्ये पाच एम एल, नंतर सात एम एल, नंतर दहा एम एल असा पंधरा एम एलपर्यंत आपण त्या कॅल्शियमचा तिच्या खुराकामध्ये आपण वापर करू शकतो. आता खुराकामध्ये दिल्याच्या नंतर काय होतं, शेळीला जर दूध कमी असेल, जसं की पहिल्या शेळीला दूध फार कमी असतं, जर त्या कॅल्शियमचा वापर आपण पहिल्या शेळीला जर केला तर त्या शेळीला दूध वाढते आणि तिची जी क्षमता असते चारा करण्याची ती क्षमता वाढते आणि तिच्या अंगावर तेजपणा पाहायला मिळतो. आणि जशी आपली शेळी पहिल्या शेळी गाभ जाण्या अगोदर जी आपली शेळी तंदुरुस्त होती, निरोगी होती, तशी शेळी आपल्याला व्यायल्याच्या नंतर म्हणजे तिची डिलिव्हरी झाल्याच्या नंतरही आपल्याला ती शेळी तशीच आपल्याला पाहायला मिळतं. हा कॅल्शियमचा वापर आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे बघा, जर आपली शेळी सतत बसून राहत असेल चरून चरून आल्याच्या नंतर किंवा अशी सतत आपल्याला चोवीस घंटेतून किती वेळ जेव्हा आपण त्या शेळीला बघतो तेव्हा ती शेळी बसून राहत असेल तर तिच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता ही शंभर टक्के असते मित्रांनो. आणि बघा, ते जर त्या कॅल्शियमचा वापर आपण केल्याच्या नंतर तिची जी कॅल्शियम पूर्णपणे आपली शेळी कॅल्शियमने तयार झालेली असते आणि आपली शेळी चोवीस घंट्यातून आपण जेव्हा जेव्हा आपण बघितलं त्याविषयी आपली निरोगी, खेळती किंवा ती आनंदी आपली शेळी पाहायला आपल्याला मिळते. आणि बघा, आपली शेळी जर आपले करडे लहानचे आपली शेळी प्लास्टिक खात असेल, माती खात असेल किंवा विटा वगैरे चाटत असतील, भिंतीच्या विटा वगैरे चाटत असतील तर त्याही शेळ्यांना तुम्ही ते कॅल्शियमचा वापर करू शकता. किंवा बाजारामध्ये चाटण वीट मिळते एक किलोची, अर्धा किलोची, तर त्या चाटण विटेचा आपणही सुद्धा आपल्या शेळ्यांच्या कळपामध्ये किंवा आपल्या गोठ्यामध्ये वापर करू शकतो, जेणेकरून ती चाटण वीट माती खाणार नाही, प्लास्टिक खाणार नाही किंवा विटेचा विटेला चाटणार नाही. कोणत्या विटेला तर त्या भिंतीच्या विटेला, त्या विटेला चाटणार नाही. चाटण विटेचा परिणाम, चाटण विटेही तुम्ही याला मित्रांनो खूप चांगले आहे, स्वस्त आहे आणि ती कालांतराने खूप टिकते. शेळ्या खात नाही, फक्त चाटतात, चाटल्यामुळे ती कालांतर खूप टिकते. तर बघा मित्रांनो, कॅल्शियमचे आणि चाटण विटेचे खूप परिणाम आपल्याला शेळ्याला पाहायला मिळतील. त्याचा रिझल्ट आपल्याला कॅल्शियम जर तुम्ही दिलं, सतत जर दिलं आपल्या शेळ्यांना, तर त्याचा रिझल्ट आपल्याला पंधरा ते पंधरा दिवसाच्या नंतर आपल्या शेळीला तो पाहायला मिळ मिळतो. तर बघा, तुम्हाला पहिला पहिला फायदा सांगितला आहे की आपल्या शेळीला कॅल्शियम दिल्याच्या नंतर काय आपल्या शेळीमध्ये बदल होतो. तर बघा, पहिल्या शेळी असेल तर तिच्या दुध दुधा दुधाच्या वाढीमध्ये हा परिणाम म्हणजे हा फायदा होतो. आणि दुसरा म्हणजे ती चा काही पन्न्या वगैरे खात असतील किंवा पत्राळी वगैरे, प्लास्टिक वगैरे किंवा भिंतीच्या विटा वगैरे चाटत असतील तर त्याचाही फायदा आपल्याला कॅल्शियममुळे होतो. आणि आपल्या शेळ्या जर सतत बसून राहत असेल तर त्याचाही फायदा आपण त्या त्या कॅल्शियममध्ये कॅल्शियममुळे होतो. तर बघा, कॅल्शियम दिल्याने आपल्या शेळीला आपल्या शेळीला खूप फायदा आहे. आपण कॅल्शियम आपण दिलं पाहिजे, गाभण शेळीला दिलं पाहिजे. तर तिच्या वजनानुसार तीस सांगितलं तुम्हाला, सुरुवात पाच एम एल पासून करायची तर पंधरा एम एल पर्यंत आपण त्या शेळीला कॅल्शियम देऊ शकतो. आणि लहान करडे असतील तर त्यांना पाच एम एल चालून जाईल चालून जाईल. पण बहुतेक करून लहान करड्यांना आपण चाटण विटेचा वापर केला पाहिजे. पण बघा मित्रांनो, आपल्या शेळीपालनामध्ये खर्च कमी आणि उत्पादन जास्त करायचं म्हटलं तर जास्त खर्च आपण गाभण शेळ्यांना किंवा डिलिव्हरी शे डिलिव्हरी झालेल्या शेळ्यांना आपण त्या कॅल्शियमचा वापर आपण केला पाहिजे. खुराक राहो किंवा कोणतेही औषध राहो, टॉनिक वगैरे, लिव्हर टॉनिक, कॅल्शियम, तर या वापर आपण त्या गाभण शेळ्यांना आणि डिलिव्हरी झालेल्या शेळ्यांना आपण तो वापर केला तर खूपच फायदा होईल आणि चांगला राहील. मित्रांनो बघा, तुम्हाला मी कॅल्शियमचा वापर आणि विमरलचा वापर काय होतो आणि त्याच्या तो ते वापरल्याने आपल्या शेळ्यांमध्ये काय बदल होतो हे मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पण व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक करत नाही आणि नवीन सबस्क्रायबर असतील तर नवीन सबस्क्रायबरना व्हिडिओ तर आवडते पण ते सबस्क्राईब करायला विसरतात. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा सा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.